हाय, हॅलो आणि नमस्कार. दोन हजार चोवीसचा शेवटचा दिवस. दोन हजार चोवीस कुणाला काय शिकवून गेलं, कुणाला काय देऊन गेलं आणि कुणाचं काही घेऊन गेलं. आयुष्यात येणारा प्रत्येक दिवस काहीतरी शिकवण्यासाठीच येत असतो आणि काहीतरी घेऊन जाण्यासाठीच येत असतो. प्रत्येक क्षणाचा आपण आनंद घेतला पाहिजे, कारण जीवन हे क्षणभंगूर आहे. दोन हजार चोवीसमध्ये अशा दोन मैत्रिणी भेटल्या ज्या रक्ताच्या नसूनही रक्ताच्या पलीकडे झाल्या आणि त्यांचं आणि माझं नातं एक जिव्हाळ्याचं बनून गेलं. आम्ही मैत्रिणी एकमेकींच्या सुखदुःखाला एकत्र असतो, जणू काही एक कुटुंबच बनून गेलं आहे. तर दोन हजार चोवीसच्या ह्या शेवटच्या दिवशी श्री अशी मस्त फिरून आली होती आयुषदादाबरोबर. त्यानंतर स्विमिंगला गेली. आयुष आणि दोघांचं स्विमिंग म्हटलं की त्यांचा आवडता खेळ असतो. ही दोघंजण अशी छानशी स्विमिंग करतायत. पाण्यामध्ये खेळायला त्यांना खूप आवडतं आणि श्रीची मस्ती चालले की आपण पाण्यामध्ये मस्त एन्जॉय करू. आणि शेवटचा दिवस असल्याने मीही तिला काही अडवलं नाही. तिच्याही काही आठवणी असतील या वर्षीच्या, म्हणून चला जाऊ दे, तिच्यासाठी आजचा दिवस खूप म्हणजे खूप मोकळीकचा होता. आणि आम्ही आजच्या दिवसामध्ये शेवटचा दिवस साजरा करायचा असं आमच्या मैत्रिणींनी ठरवलं होतं. मी, अस्मिता आणि माधुरी या माझ्या जिव्हाळ्याच्या मैत्रिणी, ज्यांनी मला सुखदुःखात दोन्हीमध्ये साथ दिली आणि रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेली नाती किती महत्त्वाची असतात, मौल्यवान असतात. रक्ताच्या नात्यापेक्षा अगोदर मला पोस दुःख पुसायला येणारी नाती म्हटलं तर ह्या दोघी असतील. तर यांच्यासोबत राहून मी आयुष्यातली कटू आठवणी सहज विसरून गेले. कदाचित दोन हजार चोवीसमध्ये हे अनमोल ठेवे मला मिळालेत. तर आम्ही दोन हजार चोवीसचा शेवटचा दिवस साजरा करायचा ठरवलं होतं. तर मी बनवली होती मिसळ आणि अस्मितानं बनव बनवली होती व्हेज बिर्याणी. व्हेज बिर्याणी अस्मिता खूप छान बनवते आणि हॉटेलपेक्षाही एक नंबर, तिच्या हाताला खूपच चव आहे. प्रत्येक पदार्थ तिचा एकदम उत्कृष्टच असतो. तर असं हे आमचं जेवण होतं आणि तीन फॅमिलींचा छोटासा गेट टुगेदरच होता. तर आम्ही इतकी एन्जॉय करत होतो. लहान मुलं तरी अशी फुल्ल एन्जॉयमध्ये होती. डान्स वगैरे गाणी त्यांचं चालूच होतं, पण त्यांना जास्त उत्साह होता तो म्हणजे सगळं जेवण वगैरे आवरल्यानंतर आपल्याला फटाके उडवायला भेटणार आहेत याचा. फटाके म्हटलं की लहान मुलांचा आवडीचा विषय. तर ही आहे व्हेज बिर्याणी, तुम्हाला कशी वाटली ती सांगा. आणि ही मिसळची तयारी, छानसं ताट वगैरे भरून ठेवले आणि जेवण वाढून घेण्याची तयारी चालू आहे. ही मस्त असं तर्री सुटले कोल्हापुरी मिसळ आहे, कारण आम्ही कोल्हापूरचंच आहे, तुम्हाला मी आधीही सांगितलं होतं. आणि माझी इथे एक भेटलेली मैत्रीणही कोल्हापूरची आहे. श्रीचा डान्स चालू आहे, कारण बाहेर डॉल्बी चालू आहे, त्यामुळे ती एन्जॉय फुल्ल एन्जॉय करून घेत आहे. जेवण गरम असल्यामुळे तिला हर्षनं घट्ट पकडलं आहे. ही आहे अस्मिता, जिनं बिर्याणी बनवली ती माझी जीवाभावाची मैत्रीण. माझे मिस्टर, अस्मिताचे मिस्टर आणि माधुरीचे मिस्टर मिसळ खात आहेत आणि मिसळवरचा कट बघून त्यांना हसू येतं की हा कट खाणार कोण. तर असा झणझणीत कोल्हापुरी कट आहे आणि मिसळला एकदम तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल. ही आहे माधुरी, ही कोल्हापूरचीच आहे. तर ही पोरं मस्तपैकी एन्जॉय करतायत आणि मिसळ खाऊन सगळ्यांना हसू यायले असं. त्यानंतर बारा वाजता मस्त फटाके उडवून नव्या वर्षाचे स्वागत केले. नवीन वर्ष तुम्हालाही.